इथून मागे झोपले होते काही काय पुढारी नव्हते का? इथून मागे काय पंकजा ताईला द्यायला काय दिसत नव्हतं का?
हा
पंधरा वर्ष झालं आणि खासदार होते नाही, यायला आता बस दिसत नव्हतं का समजा?
हा हा यावेळेस मतदान आहे का नाही पंकजा मुंडेला?
नाही नाही, पंकजा ताईला नाही, कुणालाच नाही, पक्षाला कुणालाच करणार नाही, पंकजा ताई असो किंवा कुणी असो.
आता मी आलेलो आहे बीड लोकसभा मतदारसंघातील हनुमान नगर या गावामध्ये आणि गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटलेला आहे आणि जाणते राजकारणी माणसं ज्यांना ग्रामपंचायत पासून तर लोकसभेपर्यंत संपूर्ण ज्ञान असतं अशा अ, माणसांसोबत मी आज चर्चा करणार आहे. अ, काका नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. श्यामराव दत्त बकाले.
काजळे. आता इथं पाराखाली बसलात सगळे, काय चर्चा चालू आहे सध्या? लोकसभा निवडणूक आली.
ते आता आम्ही काय आम्ही काय दुसरं काय बघणार, जे जरांगे पाटील सांगते तेच आम्ही करणार.
हा हा
मला जास्त काय बोलता येत नाही, बस एवढंच.
जरांगे पाटील सांगतील तेच.
हा, तेच करणार आपण.
बाबा राम राम, काय नाव आपलं?
राम राम. गौरधन.
बर, काय यावेळेस लोकसभेत कुणाला करायचं मतदान मग?
जरांगे जे सांगतील त्याच्यावर.
जरांगे सांगतील त्यांनाच ऐक.
हा.
काय दिलं बरं जरांगे पाटलांनी नेमकं कशामुळं?
कशामुळं त्याने आरक्षण हे केलं. इथून मागं मराठ्याचे लय मोठे होते, त्यांनी काहीच केलं नाही मराठ्याकरता.
हा.
जरांगेंनी जी केलं मराठ्याला, बाकी मंत्र्यांनी काहीच नाही केलं.
हा. तर यावेळेस जरांगे पाटलाचाच उमेदवार द्यायचा आहे.
हा, जरांगे सांगतील तसं.
पाटील सांगतील तसंच.
दगड उभा केला तरी टाकायचं.
पण पक्षाला जर मतदान करतील लोक मला वाटतंय.
जे ते हे पण आ, हे जरांगेने सांगितलं तिथंच करणार.
अच्छा, काय भावना आहेत लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना, अं, कोणाला आणणार त्यावेळेस निवडून?
हम्म.
जरांगे पाटील सांगते तसं ऐकावं लागेल. जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष झालं हे वंचित ठेवलेले लोक आहेत मराठा समाज.
हा हा हा
आता काय मराठीचे काय पुढारी नव्हते का?
हा
समजी दुनियाच होते ना. आता असल्यामुळं काय झालं, ह्यांनी झाकून ठेवलं ना. जरांगे पाटलांनी तरी शंभर टक्के उघड केलं, आणलं नाही.
हा हा हा
म्हणजे आता काय कुणबी प परवानपत्र काय पंच्याहत्तर वर्षापासून निघत होते ना.
हा हा
आता मा ह्याच्यातले पश्चिम महाराष्ट्रातले कुणबी तर मराठवाड्यातले नाहीत का कुणबी? पहिल्यापासून होते ना. फक्त पुढाऱ्याला काय झालं, स्वतःची पोळी भाजण्यासाठी समजा त्यांनी झाकून ठेवलं समजा.
ह्या इलेक्शन मध्ये कोणता पक्ष आहे?
आता पक्ष म्हणजे अपक्ष, अपक्ष.
अपक्ष. पण आता पहिल्यापासून राष्ट्रवादीला मतदान करत होते.
राष्ट्रवादीवाले झाले, पुढारी झाले, कुणाला मतदान कुणी करणार नाही. जे अपक्ष उमेदवार राहील, जे जरांगे पाटील सांगते तेच पूर्व दिशा होणार.
हा. पण आता पंकजा मुंडे म्हणतात मी मराठ्याला मग आरक्षण देणार आहे.
नाही नाही नाही, काही केलं तरी इथून मागे काय दिसत नव्हतं का पुढाऱ्याला? इथून मागे झोपले होते काही? हा, तर इथून मागे काय पुढारी नव्हते का? इथून मागे काय पंकजा ताईला द्यायला काय दिसत नव्हतं का? हा, पंधरा वर्ष झालं आणि खासदार होते नाही, यायला आता बस दिसत नव्हतं का समजा?
हा हा तर यावेळेस मतदान आहे का नाही पंकजा मुंडेला?
नाही नाही, पंकजा ताईला नाही, कुणालाच नाही, पक्षाला कुणालाच करणार नाही, पंकजा ताई असो किंवा कुणी असो.
पण ऐनवेळी शरद पवार तर प्रचार करतील मी मराठ्याचा.
कुणी काही केलं अपक्षाला उमेदवार मतदान करणारेच लोक, नव्वद टक्के शंभर टक्के करणार.
बाबा राम राम.
राम राम.
काय यावेळेस लोकसभा निवडणुकीत?
काय नाही, जरांगे पाटील जी सांगते तीच.
सगळेच लहान प- मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत जरांगे पाटीलच म्हणतात.
हा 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 काय फायदा केला आमचा?
काय मिळेल नेमका?
हे प- प- पहिल्याने काय फायदा केला? हा
शरद पवार मराठ्याचे नेते होते, आज भाजप बी मराठ्यांना सपोर्ट करतोय.
काय केलं त्यांनी? काय केलं?
हा?
काय केलं?
मोदीच दोन हजार येत असतील ना?
मग ते आमचेच घेऊन आम्हाला भेटतील.
हा?
कोणत्या मालाला आहे का भाव?
भाव नाही मावाला मालाला.
हा हा
तर मग यावेळेस मतदान नाही का?
नाही, जे सांगते त्यांनाच करणार आम्ही.
कोणाला करणार? जरांगे पाटील सांगतील त्यांना.
हा हा हा.
लोकसभा निवडणूक आली आहे, मोदीचे पैसे येतात का?
आलेली ना आता. येतेच ना.
किती पैसे येतात?
दोन हजार.
मग आता यावेळेस मोदी निवडून आणायचं का नाही?
नाही आणायचे.
का बरं?
काय आमचेच पैसे घेऊन आम्हालाच देतोय ना.
हा.
मालाला भाव नाही. पंच्याहत्तर वर्षे झाले आमचं हे आरक्षण दाबून ठेवलं होतं.
हा.
हा, आता हे रा जरांगे आल्यापासूनच अं, हे प्रमाणपत्र द्यायला लागले.
मग यावेळेस कोणाला करायचं मतदान?
जरांगे सांगते त्याला.
जरांगे सांगतील त्यांनाच.
हा.
राष्ट्रवादी, भाजप
कोणी आलं तरी नाही होणार मतदान.
पक्षाला नाहीच.
नाही, एक गठ्ठा मतदान होणार आहे जरांगे पाटलाच्या याला उमेदवाराला.
ओके. काय सांगशील, एक अ, तरुण मतदार म्हणून आता अ, निवडणुकीला सामोरं जाताना काय भावना आहेत नेमका मनात?
माझ्या भावना अशा आहेत अ, की अ, manoj Jarange पाटील अ, जसं म्हणते तसं अप अपक्ष अ, अपक्ष अ, हे निवडून म्हणजे त्याला मतदान करायचं.
अच्छा, अपेक्षा उमेदवाराला मतदान.
हा अपेक्षा, हा उमेदवाराची अपेक्षा आहे माझी.
आणि राष्ट्रवादीला यावेळेस मतदान?
कोणता जरी नेता असला, राष्ट्र राष्ट्रवादी असू, भाजप असू, मनसे असू, कोणत्याही नेत्याला गावात प्रवेश पण दिला जाणार नाही आणि कोणत्या नेत्याला प्र अ, मतदान पण केलं जाणार नाही.
हम्म.
कारण manoj Jarange पाटील ज- जसं म्हणतील तसं आम्ही करणार.
आजी कोणाला आणायचं निवडून?
जसे जरांगे पाटील म्हणते तसं.
पंकजाताई उभा आहेत, त्यांना मतदान?
असं असलं तर नाही.
मग कोणाला करायचं खासदार यावेळेस?
आम्हाला जरांगे पाटील म्हणते त्याला करायचं.
जरांगे पाटील मधील तसंच.
हा.
तर अ, बघू शकतायत गावखेड्यातल्या माता माऊल्यांची अ, ह्या भावना आहेत की जरांगे पाटील जो उमेदवार देतील त्यांनाच आम्ही मतदान करू, अशा यांच्या भावना आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा गावखेड्यामध्ये देखील जरांगे पाटील यांनी तेवत ठेवलेला आहे. आणि नेमकं कोणाला मतदान करणार आहे त्यावेळेस?
जरांगे म्हणतील तेच.
पक्षाला नाही कुठल्याच?
अजिबात नाही.
काय नेमका काय भूमिका आहे लोकसभा निवडणुकीत समोर जात असताना?
लोकसभा निवडणुकीची जो माणूस सात ते आठ महिने झाले ते रात्रंदिवस सगळा परपंच सोडून तो एकमेव मराठा मराठा जातीसाठी लढतोय.
हा. हा हा
त्याच्यासाठी का नाही राहायचं आम्ही? जे ज जसं जरांगे सांगते त्या भूमिकेमागं आम्ही राहायलाच पाहिजे, ठामपणे राहायला पाहिजे.
हा. बर.
लहान थोर सगळ्या मंडळींनी ठामपणे राहणंच आम्ही सगळ्यांनी निश्चयच केलेला आहे.
तर मग ह्या वेळेस कोणाला करणार मतदान?
जे जरांगे पाटील उमेदवार देतील किंवा जे अपक्ष असन त्यांना आम्ही मतदान करणार.
तुमचे तर मग ह्यावेळेस ल- लोकसभा निवडणुकीत ठरलेलं
हे राजकारणी फक्त काय करतात, हे कुठतरी मराठ्याचा फायदा व्हायला लागला, त्यानंतर हे त्याच्या अंगावर घालतंय, ते ते पुढारी त्याच्या अंगावर घालतंय.
हा.
जरांगे पाटील कोणाच्या सोबत नाहीत, कोणाला पाठिंबा देत नाहीत.
हा.
एक फक्त आम्ही एक मराठा म्हणून सांगतो, एकही पाठिंबा देत नाही कोणाला, काहीच नाही जरांगे पाटील.
हा हा बर.
स्वतः फक्त इमानदारीने मराठ्यासाठी लढणारा माणूस आहे आणि ते हर मराठ्याला सगळ्याला कळालेलं आहे.
पण मध्यंतरी काय सांगाल नेमका लोकसभेला समोर जात असताना अं, कशा पद्धतीने तुमच्या गावाचं नियोजन असणार आहे?
लोकसभेला समोर जाताना आम्ही मराठा समाज म्हणून जरांगे पाटला संघ राहणार आहेत, कारण की आम्ही सत्तर वर्षे सगळे नेतेला आम्ही मतदान केलंय.
बर. हा.
इथं शिवाजीराव पंडित असो, अमरसिंह पंडित असो, कीर्तनताई मुंडे असो, यांना आम्ही मतदान केलंय.
हम्म, हम्म.
आम्हालाच कुणी नाही तर आम्ही त्यांच्यासाठी काय आहेत?
आता पंकजा मुंडे म्हणतात एक वेळेस निवडून द्या, अं, आरक्षण देते.
दहा वर्ष दिलं ना निवडून त्यांना, दहा वर्ष दिलं, आतापर्यंत झोपल्या होत्या का त्या?
हा. हम्म. कोणाला देणार आहेत मतदान?
जरांगे पाटील म्हणतील तेच.
पाटील म्हणतील त्यांनाच.
हं. हा, जे पाटील म्हणतील त्याच्यात आहे.
पाटील म्हणतील तसंच.
हा.